रामकृष्ण मंडळी, मी किशोरी तेरवणकर, जर्नी विथ किशोरी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मंडळी, आज अंगारकी चतुर्थी आणि त्यानिमित्तानं आपण बाप्पाच्या आवडीचे मोदक करणार आहोत. तर आजची रेसिपी मी नाही तर आपण काकी बनवणार आहेत. त्याच्या अगोदर आपण मंदिरात जातोय, बाप्पाचं दर्शन सुद्धा घेऊन येऊया आणि त्याच्यानंतर आपल्या वळूया आपल्या रेसिपीकडे. चला तर मग. तर मंडळी, आम्ही तर मंदिरात पण पोचलोय. मंदिर आपल्या इथे जवळच आहे. तर मंडळी, आम्ही मगाशीच मंदिरातून वगैरे जाऊन आलो, जेवण वगैरे झालं आहे आणि आता थोड्या वेळानंतर आम्ही आता मोदकाला सुरुवात करतोय. आणि मी आता काकींकडे आले, आता बघते आधी काकीने काय काय तयारी केली आहे आणि चहासुद्धा दिली, ती चहा पण पिऊन घेते आणि नंतर बघते बाकीची काय काय तयारी बाकी आहे ती. चला तर इथे खोबरं दुपारीच किसून ठेवलं आहे आणि आधी चहा पिऊन घेते. बाकी इथे बाकी काकींची तयारी चालू आहे, ती हळूहळू तयारी करतायत, तोपर्यंत मी चहा पिऊन घेते. तर इथे काकी आहेत ना, रवा मापून घेत आहेत, कारण आज आपण जे मोदक करणार आहोत ते रव्याचे बनवणार आहोत, म्हणजे जे उकडीचेच मोदक करणार आहोत, पण ती उकड रव्याची असणार आहे. जेवढा रवा आहे तेवढाच पाणी घ्यायचा.
तेवढाच घ्यायचं.
तर मंडळी, इथे आपण जेवढा रवा घेतलाय ना तेवढंच पाणी घेतलंय आणि आता पाण्यात काकी मीठ टाकतायत. आणि काय टाकायचंय काकी?
काय नाही,
फक्त मीठ, तेल नाही टाकायचं?
हां, नाही नाही, तेच नाही, तेल बिल काय नाही.
ठीक आहे. हे आपल्या काकी आहेत. तर इकडे ते पाणी गरम झालंय आणि आता त्याच्यात परत आम्ही सगळा रवा मिक्स केला होता, चाळून घेतला एकदा. आता हा काकी परत एकदा मापाने टाकतायत त्याच्यात. हे एक्स्ट्राचं पाणी इकडे बाहेर काढून ठेवलंय, जर लागलंच तर मग टाकता येईल त्याच्यात.
मी एकदा हे मोदक काकींच्याच हातचे खाल्ले होते, तेव्हा मला कळलेलं की रव्याचे पण मोदक बनवतात असे. ते पण काकीनेच बनवलं नाही होते पहिल्यांदा.
झाकण मारून ठेवू.
आता झाकण मारून ठेवायचं.
जास्त पातळ झालं असलं तर बरं.
तर आता काकीने याच्यावर झाकण मारून ठेवलं आहे. आता थोडा वेळ उकळ पाण्यात चांगली पूर्ण उकड शिजून येऊ देत, मग त्याच्यानंतर त्याला बाहेर काढू त्याच्यातनं, नंतर मळायचं ना.
मळायचं. हां.
काकींच्या हातचे स्पेशल रवा मोदक. तर तिकडे आपली उकड रेडी होते, तोपर्यंत मी जे खोबरं किसून ठेवलं होतं तर त्याच्यासोबत आता मी हा गूळसुद्धा चिरून घेते आणि वेलचीसुद्धा बारीक करून घेते.
लाव.
नको नको, गरम नाही होत आहे,
मी दरवाजा लावलाय, कोण नाही कोण बघते
राहू दे. <laughs> एवढं गुळ बस होईल ना?
जास्त गुळ कसा मग ते त्याला हे होतं.
तुम्ही काकीमध्ये ह्याचे बनवत नसाल ना जास्त तांदळाचे?
नाही, मी आणलं तर ह्या रव्याचे.
हे रव्याचे तूप लागल ना ते का ते का लावू?
हा हवा काय वा
ते का उकडीक लावू तूप लागल ना?
तूप लावूया की तेल लावूया? तेल लावला तर चालता.
तुपच लावू चालेल ना?
हां, नाही असं तुझी चाळण नाही मग या आधी
नंतर आणते.
अजून वेळ
आई हो, खून निघलं बाबा.
सावकाश
माझ्या काकी तुमचा आढळा लय खतरनाकच आहे.
लागलो ना घे बाय, तू सांगले ना. अरे हे काय
कल काय तर खोबरा किस्ताना कापला तेव्हा नाही आला रक्त. ह्या बघ कसला आला आता. हा बाधी विचार नाही ना मिक्स झालाय
ते येतच ना ते म्हणजे पोट
ते जानू
आणि ते धर मळ मळशी ना
देवा म्हणते आता गेला का?
लावतो या का काळ्या
<laughs> नाही लागणार आहे.
घे का हे करून ते गरम कर. ते घे हाताक लाव ना जरा नरम नरम देवते या मळशी ना तर या जवळ जा
हा टाकायच्यात ते, नको टाकायच्यात ते. मी नाही लावत होते का कलर
ना कलर नाही हातान मळा प्रकार
नाही नाही म्हणत आहे.
नाही काढलंय थोडंच वाटेल.
तर इथे माझी उकड पण रेडी झाली आहे मळून. तिला थोडा वेळ झाकून ठेवते, तोपर्यंत काकीचं तिकडे सारण बनतंय. काकी टोप घालून ठेवते ना वरती. काकी ते सारण पण बनवत आहेत. सारण सुद्धा रेडी होतंय थोड्याच वेळात. गॅस कमी करून ठेवा, मग ते हे होईल.
होय, कमी पडका दिसेल.
ह्या सारणात आपण काय काय टाकलेलं? गूळ, वेलची आणि खसखस, काजू आणि काय आणि खोबरं, बस एवढंच ना.
आणि नाही हां, मस्त झाला.
तर आपली इथे उकड पण रेडी आहे आणि सारण पण रेडी आहे. काकी इथे त्या जाळीला तेल लावून घेत आहेत.
अधिक बघूया.
तर आता काकींनी इथे मोदक वळायला सुरुवात केली नाही. होत आहे ना बरोबर?
बघूया, पातळ व्हायचं वाटतं.
ज्याचा घेवा जास्त.
पीठ मुळं का तू जरा.
अजून
तेल लावलं ना,
लावलंय.
फुटतात कसे.
पारी करायची जुगाड. पारी जर फाटली तर परत बनवते, परत मळते मग.
नाही पाती अशी माका बनवून दे.
पारी पण पटापटा करतात, सवय आहे वाटतं मोदक करत. पारी देवा. तर इथे आपला पहिला मोदक रेडी झाला आहे. आता पटापट आम्ही बाकीचे पण मोदक बनवून घेतो. मी काय करून देऊ?
अशी पाती करून देतात, नाही तर करा तुम्ही, करा करा तुम्ही, करू का?
चालेल. एवढं गोळ घेऊ ना, त्याच्यापेक्षा छोटं घेऊ.
लहान घे, लहान घे. व्हायला पाहिजे ना, म्हणजे अजून वापाय ना.
पण ती एक एक ही काय ती पोलपाट ताट ही एक पिशवी घेऊन ये आणि खरा खरा काय
मी म्हणजे तू हाती करते.
ती तर पारी तर आटू हवी तुमची. असं ह्याच्यावर थापून देते तेव्हा मी.
थांबा देते, थांब देते, ताट घेते, उपडी घालते. हे घे ताट घे, उपडी घाल, उपडी घाल.
ह्याच्यावर घेऊ पाटी. लगेच थांबले.
पातळ कर, पातळ कर. बस
बघू तरी एक बनवून बघते मी पहिलं.
काढते बाहेर. गोळे करूक सांगले होते तुका मी. गोळे करते मग पटापट पटापट झाले असते.
करते करते थांबा.
त्या दिवशी मी तसं ह्याच्या बाय ह्यांना म्हणा कशा करतो बनते ह्या लहान भांडा ह्यांना लहान
कशा माहिती आहे ना? हां हां.
तुझे चांगले नक्षी
माझी नक्षी बरोबर नाही येत, नक्षी करूक नाही येत माका तशी. आता बघा कशी होईल ती. नक्षीच्या नावाखाली फाटलो तो.
पातळ
झाली नक्षी चांगली आली. जरासं असं दबलो दबको झालो पण ठीक आहे.
का खाऊ खाऊ
<laughs> असंच बनवत असतात.
हो.
आपलं चुकलं मग आपणच नाही, असंच बनवत असतात.
हां माझ्या मी पण झालं. हा पंकज म्हण हा असाच का बघ माझं मोदक कसं येतात.
<laughs>
छान छान
छान छान, मस्त आला मस्त आला. एवढा घेऊ नका की
थोडा घे, जास्त नको. तसे बरे दिसतात तुझे, तसेच बनवतात.
असंच बनवतात ना, मग ठीक आहे.
मोदक बरोबर माझे उभे होतं तुझे ह्याच्या आहे.
बदकासारखे
हां बाबा रे
टम्म फुगलोय टम्म. मोठं पण झालं आणि मस्त पण दिसताय जरा. आकार छान आलो त्याचो.
काय?
बघा.
होय गो. आता छान झालो.
आता छान झालो. लास्ट म्हणून छान झालो. तर आमच्या इथे मोदक वळून झालेत. हे मी बनवलेत आणि हे काकीने बनवले आहेत. आता ही जाळी इथे काकींच्या इथे ठेवतो गॅसवरती आणि मी तिकडे आमच्या इथे नेऊन ठेवते. मग थोड्याच वेळात रेडी होतील. तर इथे आता काकीने पाणी गरम करायला ठेवलं आहे. मगाशीच ठेवायला पाहिजे होतं, विसरलो आम्ही त्या मोदकांच्या नादात. मग त्याच्यानंतर हे ताटवरती ठेवतील. किती मिनटं लागतील काकी? 10 मिनटं?
10 मिनिटं लागतात.
10 मिनटात होईल ना? ठीक आहे, मग तुम्ही इथे ठेवा तुमच्या गॅसवर, मी पण हे नेऊन ठेवते गॅसवरती.
जरा जाऊ दे.
करते.
अर्धेच घेऊन जा व्हिडिओ.
नको नको. <laughs> तर मंडळी, आता आपल्या इथे सुद्धा पाणी गरम झालं आहे. मी आता त्याच्यावरती हे मोदक खांदेले ठेवून देते. मी थोडंसं तूप लावलं आहे, मला तुपातले मोदक जास्त आवडतात म्हणून मी झाकण ठेवते. थोडा वेळ चांगलं शिजू देत. 10 मिनटं शिजलं की मग गॅस बंद करते. तर इथे आता 5-10 मिनटं झाली आहेत. आधी मी बघते ओपन करून झाले आहेत का, शिजले आहेत का ते. शिजले आहेत चांगले, बस झाले एवढे. भारी दिसत आहेत. तर मंडळी, इथे आपले आता मोदकसुद्धा रेडी झालेत, मस्त दिसत आहेत. आणि आता मी हा बाप्पासाठी नैवेद्यसुद्धा दाखवून घेते. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.